नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर R R B N T P सीसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे त्या सर्वांची आपण तयारी व्हिडिओच्या माध्यमातून, टेस्टच्या माध्यमातून करून घेत आहोत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरचे जवळपास आपण बारा भाग पब्लिश केलेले आहेत, तर आजचा हा तेरावा भाग आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरचे भाग पाहिले नसतील तर त्यांना विनंती आहे की सगळे भाग काळजीपूर्वक पहा, कारण का त्या ठिकाणी आपण जेवढे काही प्रश्न महत्त्वाचे महत्त्वाचे आलेले प्रश्न आहेत बरं, ते सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी विस्तृत स्वरूपाने तुमच्यासमोर विश्लेषण केलेलं आहे. तर व्यवस्थित पाहून घ्या. आजचा हा भाग तेरावा आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट वगैरे खरेदी केल्या नसतील तर करून घ्या. त्या ठिकाणी तुमची सत्तर ते ऐंशी टक्के तयारी होईल असा सिलेबस, असे प्रश्न आमच्या टीमने ॲड केलेले आहेत. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असतील कोणत्याही प्रश्नपत्रिकेबाबत अवश्य तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. तर आजच्या सेशनचा पहिला प्रश्न काय आहे? भारतात विजेवर चालणारी पहिली ट्रेन कधी सुरू झाली? हा असा पहिला प्रश्न आहे. तर भारतामध्ये विजेवर चालणारी ट्रेन या ठिकाणी केव्हा सुरू झाली? तर तीन फेब्रुवारी, कितीला? तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला या ठिकाणी ही पहिली ट्रेन या ठिकाणी आपल्या भारतामध्ये सुरू झालेली आहे. अगोदर आपण पाहिलं जवळपास सोळा एप्रिलला अठराशे कितीमध्ये त्रेपन्नमध्ये आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम प्रवासी तेल रेल या ठिकाणी धावलेली आहे किंवा प्रवासी ट्रेन या ठिकाणी धावलेली आहे. त्यानंतर हे जर पाहिलं सर्वात अगोदर जगामध्ये चालणारी विजेवर चालणारी ट्रेनचा शोध वगैरे कधी लागला? तर लक्षात असू द्या या ठिकाणी जवळपास अठराशे एकोणऐंशीमध्ये मित्रांनो अठराशे एकोणऐंशीमध्ये या ठिकाणी या विजेवर चालणाऱ्या ट्रेनचा शोध वगैरे लावला आणि त्यांचा शोध वगैरे, त्यांचं नाव खूप मोठं आहे, ॲन्सर्ट असं अशा पद्धतीचं नाव आहे, अन्स्टर्ट असं आहे, वर्नर हे एवढं नाव खूप मोठं आहे, बट तुम्हाला लक्षात असू द्या, ॲन्सर्ट वर्नर फॉन सिमेन्सस असं त्यांचं नाव आहे. तर त्यांनी जे आहे ते विजेवर चालणाऱ्या ट्रेनचा शोध लावला अठराशे एकोणीसमध्ये, सॉरी अठराशे एकोणऐंशीमध्ये. तर ते कुठले होते? तर जर्मनीमध्ये हे ते होते. एवढं डीप नाही आहे पण तुम्हाला माहिती असू द्या. त्यानंतर हे सगळे प्रश्न आलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे प्रश्नांचं डिफिकल्टी लेवल सोपं आहे म्हणून तुम्ही दुर्लक्ष करू नका. जे प्रश्न मी सांगत आहे ते सगळे प्रश्न आलेले आहेत आणि यावर्षीसुद्धा तशाच टाईपचे प्रश्न येतील, त्यामुळे तुमची तयारी या ठिकाणी अशा पद्धतीने असू द्या. दहीमध्ये कोणतं आम्ल असतं ज्यामुळे दही किंवा दूध आंबट होतं? तर आंबट कोणत्या आम्लामुळे होतं? तर सर्वांना माहीत असेल लॅक्टिक या आम्लामुळे या ठिकाणी दही व दूध आंबट होतं किंवा आंबट लागतं, त्याचं कारण हे लॅक्टिक आहे. काही काही वेळेला हे फक्त हे शॉर्टमध्ये आहे, त्यांचं मोठं नावसुद्धा येतं. यांचं मोठं नाव काय आहे तर लॅक्टो, हे लॅक्टोबॅसिलस असं म्हणतात त्याला. लॅक्टोबॅसिलस हे जे आहे ते याचं परिपूर्ण नाव आहे. अजून एक आहे म्हणजे याचंच नाव आहे, बट हे ॲसिडोफिलस. तर हे दोन नावं हे एक एकाचेच आहेत. लॅक्टोबॅसिलस ॲसिडोफिलस नावाचं त्यालाच लॅक्टिक म्हणतात. तर हे आम्ल असतं, सर्वांना माहीत असेल. सामू आपण मागच्या सिरीजमध्ये पाहिलं, तर तशाच टाईपचं किंवा हे आम्ल विम्ल अगोदर पाहिलं. सातपेक्षा कमी असलेल्याला आम्ल किंवा आम्लयुक्त म्हणतात आणि जे विम्ल आहे ते सातपेक्षा जास्त आणि सात जे असतं त्याला काय म्हणतात, उदासीन म्हणतात. तर लक्षात असू द्या, हे सगळे प्रश्न जे आहेत ते आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक असू द्या. ओव्हर कॉन्फिडन्स वगैरेमध्ये खूप सारे विद्यार्थी कमेंट करत आहेत एवढे सोपे प्रश्न नसतात म्हणून, तर त्यांना सांगू इच्छितो हेच प्रश्न आहेत मित्रांनो, अशा टाईपचे प्रश्न आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची तयारी झाली असेल तर तुम्ही अवश्य हा व्हिडिओ स्किप करा, कारण का हे सगळे प्रश्न जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर पहा, डॅशचा उपयोग पिवळा स्ट्रीट लॅम्पमध्ये वापरला जातो. सर्वांना माहीत असेल बल्बमध्ये वापरली जाणारी तार टंगस्टनची असते, परंतु त्याच्यामध्ये एक वायू असतो, तो कोणत्या पद्धतीचा असतो तर हा नायट्रोजन. ऑर्गनसुद्धा असतो, परंतु या ठिकाणी पिवळ्या स्ट्रीट लॅम्पचं विचारलेलं आहे, तर लक्षात असू द्या त्याच्यामध्ये नायट्रोजनचा वायू असतो. ऑर्गनसुद्धा वापरलं जातं, लक्षात असू द्या. हे जरी ऑप्शन असेल, हे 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 यापैकी दोन्ही जरी असले तर तुम्ही ऑर्गनला टिक करा. तर हे पिवळ्या लॅम्पसाठी मी सांगत आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या नियमानुसार वस्तू तरंगतात, तर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं सी बी एस सीचे जेवढे काही पुस्तकं आहेत विज्ञानाचे, म्हणजेच दहावीपर्यंत पहा, त्याच्यामध्ये विज्ञानाचं एक, त्यानंतर जी के जी एसचं जे भूगोल आहे, हिस्ट्री आहे, ती सगळी पुस्तकं तुम्ही आत्तापासून जरी रीड केला तरी चालेल, काही हरकत नाही, परंतु जी के जी एससाठी बेस्ट बुक तेच आहेत. तर खालीलपैकी कोणत्या नियमानुसार वस्तू तरंगतात, तर आर्किमिडीजचा जो काही नियम आहे किंवा तत्त्व आहे त्या तत्वानुसार या ठिकाणी कोणतीही वस्तू पाण्यावर तरंगत असते. त्याच्यामध्ये खूप सारं आहे, डेन्सिटी वगैरे घनता आहे, सगळं विश्लेषित आहे, परंतु एवढं शॉर्टमध्ये हे विचारण्यात येतं आणि हे प्रश्न आलेलं आहे. त्यानंतर मिझोरमची राजधानी कोणती आहे, तर डॅश ही मिझोरमची राजधानी आहे. तर ऐझवाल हे या ठिकाणी कसं पडलं, बट ऐझवाल असं आहे ते.
तर ऐझवाल ही जी आहे ती मिझोरमची राजधानी आहे. त्यानंतर पुढे पाहिलं इम्फाळ, इम्फाळ याच्या बाबतीत जर विचार केला तर ही जी आहे ती मणिपूरची आहे. त्यानंतर पुढचं जर पाहिलं, हे आपण लक्षद्वीपची पाहिलं होतं मागच्या सिरीजमध्ये, त्यामुळे हे मी स्किप करतो. शिलाँग, शिलाँग कोणाची आहे तुम्ही अवश्य कमेंट करा. त्यानंतर पुढे पहा या ठिकाणी येरवाडा जेल किंवा येरवडा जेल कोणत्या ठिकाणी आहे? तुम्हाला अगोदरच सांगितलं, जे काही आपल्या भारतामध्ये युनिक आहे ते सगळं तुम्ही पाठ करून जा म्हटलं. येरवाडा जेल आहे जो की खूप मोठं जेल आहे आपल्या याच्यामध्ये, त्या ठिकाणी खूप महात्मे वगैरे जे आपले झालेले आहेत, थोर पुरुष वगैरे समाजसेवक, त्याच्यापैकी खूप साऱ्या जणांचं जीवनचरित्र वगैरे या येरवाडा जेलशी निगडीत आहे. त्यामुळे याची थोडीफार माहिती काढा. त्यामध्ये जे काल परवा आपले भगतसिंग वगैरे त्यांच्या बाबतीतसुद्धा एक हिस्टॉरिकल दिवस होता, त्यासोबत लक्षात असू द्या सगळे जेवढे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत तर त्या बाबतीत तुम्हाला लक्ष असू द्या. तर येरवाडा जेल कोणत्या ठिकाणी आहे? तर येरवाडा नावाचा जो जेल आहे तो मित्रांनो मुंबईमध्ये आहे आणि हा सगळ्यात जुना जरी म्हटला तरी काय हरकत नाही. अठराशे एकाहत्तरमध्ये सर्वात मोठं सर्वात महासुरक्षित जेलसुद्धा ह्याला म्हटलं जातं. त्यानंतर पुढे पहा सातवा प्रश्न, नंदादेवी पर्वत कोणत्या राज्यात आहे? सर्वांना माहीत असेल, आपल्या भारतातलं सर्वात उंच दुसरं असं पर्वत जे आहे ते नंदादेवी नावाचं पर्वत आहे. पहिलं कोणतं आहे तुम्ही कमेंट करा. मी तुमच्यासाठी का सोडतो, कारण का तुम्हाला थोडाफार भान असू द्या. सात हजार आठशे सोळा मीटर एवढी या पर्वताची उंची आहे. हे कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये आहे, हे लक्षात असू द्या. आणि राहिला प्रश्न, याच्यासोबत अजून एकदा एक प्रश्न येतं की नंदादेवी नावाचं राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे, असाही प्रश्न येतो. तर हे सुद्धा या उत्तराखंड याच ठिकाणी किंवा याच राज्यामध्ये आहे, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा, या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या या ठिकाणी किती आहे? तर सर्वोच्च न्यायालयाची न्यायाधीशांची संख्या सध्याला मित्रांनो लक्षात असू द्या, जजला पकडून तेहतीस न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयात आहेत. याचं मुख्यालय कुठं आहे? दिल्लीला आहे, सर्वांना माहीत असेल, ज्याला आपण सुप्रीम कोर्ट म्हणतो. आणि न्यायव्यवस्थेतलं सर्वात मोठं किंवा अंतिम हे अपिलीचं न्यायालय आहे, ज्या ठिकाणी याच्या पुढं कोणतेही न्याय यंत्रणा नाही आहे आणि याचं जे निर्णय आहे ते अंतिम असतं. आणि याच्या बाबतीत एक सांगायचं झालं तर एकशे चोवीस कलमानुसार या ठिकाणी न्यायाधीशांची संख्या तीस ठरविण्यात आलेली आहे, कालांतराने वाढू शकते, वाढवलेली आहे, आता सध्या तेहतीस आहेत, तर लक्षात असू द्या. आणि आत्ताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश महत्त्वाचे जे मुख्य आहेत ते धनंजय चंद्रचूड, डी वाय चंद्रचूड म्हणा किंवा धनंजय चंद्रचूड हे आहेत, तर लक्षात असू द्या. त्यानंतर नववा प्रश्न, गांधार कला शैली जी आहे ती कोणत्या राजवंशाच्या काळात मोठ्या प्रमाणात विकसित झाली?
तर गांधार कलाशैली जी आहे ती मित्रांनो कोणत्या राजवंशाच्या काळामध्ये झाली? तर कुशाणांच्या काळामध्ये. कुशाणांचा काळ कधी ते कधी होतं हे जर आलं तर त्यांचं जे आहे ते इसवी सन तीस ते तीनशे पंच्याहत्तर एवढं त्यांचं कालखंड होतं. तर त्या काळामध्ये हे जे आहे ते गांधार शैली किंवा कुशाणांच्या काळामध्ये या ठिकाणी उदयास आली, मोठ्या प्रमाणात हिचा विकास झाला. खरं तर हिचा विकास एक ते सातव्या शतका म्हणजे म्हणजे सातशे वर्षापर्यंत सुद्धा चालू होता, परंतु जास्तीत जास्त विकास हा कुशाणांच्या काळामध्ये किंवा राजवंशाच्या काळामध्ये या ठिकाणी विकसित झालेला आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी सोडतो. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांची यादी आहे? तुम्हाला एक लक्षात असू द्या, थोडंफार आत्ता सध्याला जर पाहिलं तर आपल्या भारतीय संविधानामध्ये पंचवीस काय आहेत भाग आहेत, त्यानंतर जवळपास बारा अनुसूची आहेत. तर त्याच्यामध्ये पहिल्या अनुसूचीमध्ये हे केंद्रशासित प्रदेशांची यादी वगैरे आहे. उत्तर मी सांगून दिले, तर लक्षात असू द्या. बाकी व्हिडिओमध्ये काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत अवश्य शेअर करत जा, कारण का त्यांना परिपूर्ण फायदा होईल, तुम्हाला तर होईलच. आणि त्यानंतर काही डाऊट असतील अवश्य नक्की कमेंट करत जा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.